नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता श्रीकृष्णाचा जन्म आपण साजरा करणार आहोत, त्यासाठी त्याला लागणारं छान असं म मस्तपैकी गोविंद लाडू आपण तयार करणार आहोत आणि ते खूप पौष्टिक आहे. तर आपण बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. तर त्यासाठी लागणारे एक मी मोठी अशी वाटी घेतलेली आहे पोहे, आपले जे कांदा पोहेचे पोहे आहेत ते मोठी वाटी घेतलेली आहे, किंवा तुम्ही छोट्या तुमच्या याच्यापेक्षा छोट्या वाट्या असतील तर त्या दोन वाट्या घ्या. तर इथे मी पोहे घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे अगदी पाव वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. इथे आपण बदाम आणि काजू घेतलेले आहे पाव वाटी. हे तुमच्या आवडीनुसार घ्यायचं. इथे माझ्याकडे थोड्याशा बिया होत्या, त्या मगज बिया वगैरे त्या मी घेतलेल्या आहेत, टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी भाजकं डाळ घेतलेला आहे अगदी पाववाटी. नंतर इथे खसखस मी एक चमचा घेतलेला आहे, मनुके आहेत इथे, आणि सुकं खोबरं मी दीड वाटी किसून घेतलेलं आहे. आणि इथे सफेद तीळ एक चार चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहे. आणि आपल्याला त्यासाठी लागणारा गूळ तो चवीनुसार आपल्याला किती गोड हवंय त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर आता आपण काय करायचं, हे सगळं भाजायला घ्यायचं आहे. तर आता आपण हे भाजून घेऊया. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे. तर आता आपण काय करूया, हे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे, आतमध्ये कच्चे नाही राहिले पाहिजे. हे गावचे माझे शेंगदाणे आहेत. तर आता छान हे आपण मस्त असे भाजून घेऊया. छान आपण शेंगदाणे भाजायचे आहेत, आपल्याला खोबरं वगैरे हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचंय. आपले शेंगदाणे छान आपण भाजून घेऊया, कच्चे राहिले नाही पाहिजे आणि जास्त जाळून पण टाकायचे नाहीत, खूप असे करपून वगैरे टाकायचे नाही आहेत आपल्याला. आता हे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. आता आपण काय करूया, पोहे भाजूया. छान आपल्याला हलकेसे पोहे भाजून घ्यायचे. छान ते असे जरा कुरकुरीत झाले पाहिजेत. आपले पोहे पण भाजून झालेत, आपण काढून घेऊया आता ते. आता थोडंसं एक चमचाभर आपण तूप टाकले आणि त्याच्यात आपण बदाम काजू भाजून घेऊया. माझ्याकडे थोडेसे अक्रोड पण होते, ते पण मी घेतलेले आहेत. अगदी आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचंय, त्याला काय फारसा वेळ लागत नाही. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीने टाका, त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला काही टाकायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर मस्त आपण श्रीकृष्णासाठी आपण हे मस्त गोविंद लाडू करणार आहोत.
आता याच्यात आपण खोबरं घालूया. खोबऱ्यालाही फारसा वेळ लागत नाही. खोबरं पण छान परतून घेऊया आपण. खोबरंही थोडंसं असं तांबूस रंगावर आल्यावर काढून घेऊया आपण. आपलं खोबरं पण छान असं मस्त भाजलेलं आहे बघा, खूप सुंदर भाजलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपलं खोबरं वगैरे सगळं छान भाजून झालेलं आहे. आता आपण डाळ पण भाजून घेऊया कोरडंच. त्याच्यानंतर सफेद तीळ पण घालूया याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे ज्या काही टरबूजाच्या वगैरे बिया आहेत त्या पण आपण घालूया आणि आपली खसखस पण आपण घालून घेऊया याच्यातच. भाजक्या डाळ्या ते आधीच भाजलेलं असतं, आपण थोडंसं तीळ आणि खसखस थोडीशी भाजून घेतोय. छान ते तडतडायला लागलं, कारण जास्त पण आपण भाजायचं नाही, नाहीतर मग ते कडवट लागतं. तर हे पण मी काढून घेते. आपण मनुके पण ठेवलेले आहे, पण मनुक्यांना पण थोडंसं भाजायचं आपल्याला. थोडंसं तूप घालते आणि थोडंसं भाजून घेते. आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे, मी गॅस बंद करते. आपलं सगळं भाजून झालेलं आहे. तर आता मी पोहे जे भाजलेले होते आपण ते आता मिक्सरमधून थोडेसे वाटून घेते. वाटून म्हणजे आपल्याला फार बारीक पेस्ट पण नाही करायची आहे.
फार अगदी पीठ पण नाही करायचंय. आता आपण एक एक असं सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने मी केलेले आहे. पोहे छान असे वाटून घेतलेले आहे आणि मस्त असे ते कुरकुरीत झालेलं आहे. आता आपण शेंगदाणे वाटून घेऊया. आपले शेंगदाणे सुद्धा असे वाटून झालेले आहे. सगळं आपल्याला एकत्रच ठेवायचं आहे. आता आपण जे काही ड्रायफ्रूट भाजले होते, बदाम आणि काजू, ते आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आता हे पण मी मिक्सरमधून काढून घेते. आणि ह्याच्यामध्ये ना मी खोबरं असं हे करणार नाहीये, तर खोबरं मी असंच घालणार आहे ह्याच्यात, असं जरा चुरून छान असं, कारण ते जरा दाताखाली आलं की छान लागेल ना म्हणून. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट पण मी याच्यात असंच घालणार आहे, मनुके वगैरे, ते पण आपल्याला काही हे करायचं नाही, ते पण ह्याच्यात घालायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला आता हे मी काजू आणि बदाम वाटून घेते. आता मी भाजकं डाळ वगैरे हे सगळं भाजकं डाळ, सफेद तीळ हे जरा मिक्सरमधून काढून घेते. आणि हे जे आपण वाटलंय ना आता याच्यामध्ये भाजकं डाळ, शेंगदाणे वगैरे, याच्यातच मी हा गूळ टाकून घेते. तुम्हाला गूळ कमी करायचा असेल तर कमी जास्त तुम्ही करू शकता गोडीनुसार. तर मी आता हा गूळ थोडासा मिक्सरमधून काढते. कधी कधी गूळ कधी कमी गोडला पण असतो ना, म्हणून आपण आपल्या थोडंसं बघायचं की व्यवस्थित आहे की नाही, त्याप्रमाणे आपण गूळ वाढवायचा. हे बघा, आपला गूळ पण याच्यात छान असा वाटून आलेला आहे. आता आपण हे सगळे याच्यात घालूया. आणि याच्यामध्ये आता जायफळ पूड थोडीशी घालूया. त्याच्यानंतर वेलची पूड घालायची आपल्याला चवीनुसार. आणि हे थोडंसं एकजीव करून घ्यायचंय. छान आपलं एकजीव करून झाले. आता याच्यात आपण थोडंसं तूप घालायचं, कारण आपले लाडू वळले गेले पाहिजेत ना. तर आम्ही आपण तीन चमचे घातलेले आहे. आपण खलवून बघूया की आपला लाडू वळतोय का, कारण आपण आधी तुपाचा वापर जास्त केला नव्हता. फक्त थोडंसं ते बदाम काजू हे करण्यासाठी, भाजण्यासाठी आपण थोडंसं तूप घातलं होतं. बाकी आपण असं तूप वगैरे काही घातलं नव्हतं. तर आता फक्त आपण लाडू वळण्यासाठी आपण तूप घालायचं आहे. तुम्ही असाच प्रसाद म्हणून सुद्धा वाटू शकता. अजून आपल्याला थोडंसं तूप घालायचं त्याच्यामध्ये. मस्त असं गाईचं तूप आहे. छान मी सगळे एकजीव करून घेते आता.
आपण बघूया मस्त असं लाडू वळतो का आपला. असे छोटे छोटे करायचे. बघा लाडू छान झालेला आहे आपला. आता असेच मी सगळे करून घेते, तर एवढा वेळ आपण व्हिडिओ चालू नाही ठेवू शकत. आहा, खूप सुंदर असे आपले गोविंद लाडू तयार झालेले आहेत, श्रीकृष्णाचे आवडते. तर हे पौष्टिक तर आहेच आहे. तुम्ही मधल्या वेळात मुलांसाठी पण करू शकता, मोठी माणसं पण खाऊ शकतात. पण चला, श्रीकृष्णाचा जन्म आहे तर त्यानिमित्ताने आपण हा प्रसाद केलेला आहे आणि आता आपण त्यांना नैवेद्य दाखवणार आहोत भगवान श्रीकृष्णांना. तर आपण त्याचं दोन मिनिटं स्मरण करूया. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. जय राधेश्याम. तर नक्की मैत्रिणींनो, तुम्हाला हे आवड लाडू आवडले असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की याची रेसिपी बघा. तर हे छान असे आपले गोविंद लाडू तयार झालेले आहे. बाय बाय, धन्यवाद.